संभाजीनगरच्या कार्यकर्त्यांशी मी बोलतोय. आता मग तुम्ही इकडे बसा, एक मिनिट तुम्ही बसा. मी सुद्धा जरा बसून बोलतो, कारण 4 दिवस गाडीत बसून बसून नाही म्हटलं तरी थोडीशी पाठ नाही दुखली, कारण पाठीशी तुम्ही आहात. मध्ये आपला मोर्चा झाला तेव्हा तर आलोच होतो, पण इतर वेळेला आपल्याला एक जाहीर सभा होतात, जाहीर कार्यक्रम होतात, पण कार्यकर्त्यांची बैठक अशी कधी होत नाही. मला वाटतं गेल्याच आठवड्यामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल की मुंबईमध्ये शिवसेनेच्या फक्त उपशाखा प्रमुखांचा, उपविभाग प्रमुखांचा आणि उपशाखा प्रमुख होते, यांची बैठक बोलवायची ठरवली तर एक छोटा मेळावा झाला, कारण जवळपास 7 ते 8 हजार आपले फक्त उपशाखा प्रमुखच आहेत.
दादा, तुम्ही तुम्ही या खुर्चीवर बसा ना, म्हणजे तुम्हाला हे करतो.
हे तुम्हाला मी का सांगतोय की शहर म्हटल्यानंतर खैरे साहेब, तुम्ही, अंबादासजी, तुम्ही आणि तुम्ही सगळ्यांनीच जो उत्साह दाखवलाय आणि मला तुम्ही वचन दिलंय की महापालिका आपण जिंकणारच. आता ही जिंकणार म्हटल्यानंतर पहिला उत्साह पाहिजे, पहिला आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास असल्यानंतर मांडणी पाहिजे. ती मांडणी पहिली नीट करा. आज बरं वाटलं जरा, काही नवे काही जुने, अगदी सुभाष पण परत आलेले आहेत, त्यांचं सुद्धा आपण मध्ये स्वागत केलं, त्यांच्यावरती आता परत जबाबदारी टाकलेली आहे. राजकारण म्हटल्यानंतर येणं जाणं सुरू असतं. गेल्या विधानसभेमध्ये आता खैरे साहेब तुम्ही जे बोललात, जिंकण्यासाठी थोड्याफार गोष्टी इकडे तिकडे कराव्या लागतात, पण आता मात्र मी तुम्हाला सांगेन की आता जास्त आयातीवरती लक्ष देऊ नका, निर्यात होऊ देऊ नका आणि आपला जो कणखर शिवसैनिक आहे, मग तो महिला असेल पुरुष असेल, त्यांना संधी द्या. आणि नवीन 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 फुटू दे ना, नवीन पालवी फुटू दे ना. मला वाटतं आज का काल, म्हणजे आता एवढ्या बैठका झाल्यात, कुठे काय बोललो, एखाद्या आजच ज्या झाडाखाली बैठक होती, मोठा प्रचंड वृक्ष होता. मग मला तिथल्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की साहेब, हा किमान 100 वर्षाचा वृक्ष आहे. हा पाटोड्याला.
तर मी बघत बसलो आणि नंतर माझ्या लक्षात आलं की अरे, या 100 वर्षात ह्या वृक्षाने किती उन्हाळे पावसाळे पाहिले असतील, किती वेळेला ह्याची पानं झडली असतील, पण प्रत्येक वेळेला पानं झडली तरी नवीन कोंब फुटतात. ह्याचं कारण पानं, मी नेहमी सांगतो ना, सडलेली पानं ही झडलीच पाहिजे. जी पानं सडतात ती झडतात आणि पानं झडल्यानंतरच, सडलेली पानं झडल्यानंतरच नवीन कोंब फुटतात. आपली मुळं मजबूत आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, अगदी कोणी येऊ द्या, अमित शहाना तर महाराष्ट्रात आल्यानंतर उद्धव ठाकरेचं नाव घेतल्याशिवाय घासच गिळला जात नाही, ढोकळा झळकतो त्यांचा. हीच तर आपली ताकद आहे, हीच आपली शिवसेना आहे.
महाराष्ट्र में आया खाना जाता नहीं जब तक
आणि त्याच करता जी पदांची मांडणी आहे, मी प्रत्येक वेळेला सांगतो ते म्हणजे गटप्रमुख. गटप्रमुख म्हणजे आपल्या एका बूथ प्रमुख, एक मतदार यादीचा प्रमुख. पहिले तुम्ही सगळ्या लोकांनी प्रत्येक वॉर्डात बूथ प्रमुख आहे की नाही चेक करा आणि त्याची मांडणी झाल्यानंतर मग अंबादास तुम्ही जे म्हणालात ना 7-8 हजार कार्यकर्त्यांचा मेळावा, तो घ्या, त्या मेळाव्याला मी परत येईन. पण ते एकदा समोर आले तर मग मी सांगेन त्यांनी नेमकं काय करायचं. प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की मी काय करणार. आता एक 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 यांची भांडी आणि बिंग फुटायला लागले, कारण जिकडे तिकडे जातोय सगळे शेतकरी म्हणतात, साहेब आम्ही तुम्हाला मतदान केलं होतं, हे आले कसे? हा म्हणे काहीतरी झोल झालाय, तुम्ही बघा काहीतरी त्याच्याकडे लक्ष द्या. मग त्यांनी ईव्हीएमचा घोटाळा तर केलाच आहे, तो तो उघडच आहे. त्याच्यानंतर आता दुबार मतदार नोंदणीचे भांडी फुटतायत. एकेका जागी 30-30, 40-40, 50-50, 100-100 नावं नोंदली जात आहेत. आणि मग लक्षात येतं की एका घरामध्ये 100 नावं कशी नोंदली जातात. तर हे शक्य आहे, शक्य आहे की नाहीये? आहे, कारण कौरव होते ना 100 एका तेव्हा कौरवांच्या घरी 100 नावं रजिस्टर झालीच होती. तर हे सगळे कौरव आपल्यावरती राज्य करतायत. मुंबईमध्ये तर एक उदाहरण आदित्यने असं दाखवलं, त्याने नावानिशी सांगितलं, घसीटाराम हलवाई, म्हणजे नाव पण काही छान आहे, दुकानाचा पत्ता, म्हणजे पत्ता दुकानाचा आणि तिकडे गेल्यानंतर दुकान बेपत्ता, म्हणजे काहीच नाहीये तिकडे, काही नाहीच आहे, पण तरी नावं रजिस्टर झाले. आता ही नावं शोधायची कोणी? प्रत्येकाने एक जर का काम केलं, खैरे साहेब तुम्ही आता जे सांगितलं की उद्यापासून दौरे सुरू करा, म्हणजे काय करायचं ते तुम्हाला मी सांगतो. ही पहिली मागून घ्या. आता मला वाटतं काही दिवसामध्ये ती महापालिकेची जाहीर होईल, मग त्याच्यावरती सूचना, हरकती या सगळ्या गोष्टी जाहीर होतील. शहरामध्ये पहिले या गोष्टीकडे लक्ष द्या की मतदार यादीमध्ये घरोघरी जाऊन तोच मतदार राहतोय की नाही हे चेक करा. महिलेचं 22 ठिकाणी मतदार नोंदणी केलेली आहे आणि मला वाटतं ती महिला संभाजीनगरचीच आहे.
कुठली? ब्राझील. मग आता ही भारतीय जनता पार्टी आहे का ब्राझिलियन जनता पार्टी आहे? म्हणजे यांना काय आत्मविश्वास नाहीये. मोदीजी म्हणाले आत्मनिर्भर भारत, पण अजून त्यांचा पक्ष आत्मनिर्भर होत नाही. सगळीकडे आयात माल घ्यावा लागतोय, भ्रष्टाचार ते तो का मिळवावा, भाजपा पक्ष वाढवावा, या पद्धतीने त्यांचं चाललेलं आहे. अशोक चव्हाणांवरती आरोप करायचे, घेतलं पक्षात. अजित पवारवरती करायचे, घेतलं पक्षामध्ये. सगळे आपले सुद्धा मिंदे आणि यांचे हेच धंदे सगळ्यांचे, लुटून खायचं. आणि म्हणून मी आज सकाळी म्हटलं की एकेका रोज एकामागून एक यांची भ्रष्टाचाराची प्रकरणं बाहेर येत आहेत. आणि प्रकरण सुद्धा काही जबरदस्त, जमिनीच्या जमिनी लुटतायत, जमिनी लुटतायत, भ्रष्टाचार करतायत, कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून पैसे खातायत. पुण्यामध्ये तर गुंडागर्दी एवढी वाढले की पुणेकरांना सुद्धा आता अस्वस्थ झालेले आहेत. मग हे संपूर्णपणे आपल्या देशाला लुटून खातायत, लुटून. आणि या देशातला सगळ्यात मोठा घोटाळा जर का कोणता असेल भाजपवाल्यांनी केलेला, तर तो म्हणजे संभ्रम घोटाळा, बुद्धिभ्रष्ट घोटाळा. एक संभ्रम असा निर्माण करून ठेवलाय की सर्वांना असं वाटतं की हेच हिंदुत्ववादी आहेत, हेच देशप्रेमी आहेत, हेच आपले तारणहार आहेत. आणि असा संभ्रम करून यांची लुटमार चालू आहे. आणि म्हणून आज मी म्हटलं की वंदे मातरम हे जे आपलं राष्ट्रगीत आहे बंकिमचंद्रांनी लिहिलेलं, त्याला 150 वर्ष झाली. भाजपवाले बेंबीच्या देठापासून ठणाणा काय करतायत? इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. बरोबर, आम्हाला मान्यच आहे ते. पण वंदे मातरम भाजपवाले म्हणू शकतात का? कारण एका बाजूने भारत मातेची लूट करतायत, भारताची अवहेलना करतायत. ते सगळं पहलगाम प्रकरण झाल्यानंतर सुद्धा सैन्य आपलं घुसत होतं, त्यांना थांबवलं यांनी. आणि ज्या देशाने आपल्या देशामध्ये अतिरेकी घुसवले त्यांच्याबरोबर केवळ आणि केवळ अमित शहाच्या पोरांचा हत्ता म्हणून पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळले. मग कुठे माझा देश, कुठे माझी भारत माता? भारत माता म्हणजे आहे कुठे? कोण आहे भारत माता? आज शेतकरी आक्रोश करतोय, आपत्ती आली आहे, पण आमचे मुख्यमंत्री हे बिहारमध्ये प्रचाराला जात आहेत. या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर खरोखर भारतीय जनता पक्षाला वंदे मातरम म्हणण्याचा अधिकार आहे का? कोणत्या तोंडाने वंदे मातरम म्हणणार? ज्यांच्यावरती देशद्रोह्यांचे साथीदार म्हणून आरोप केले त्यांना सुद्धा तुम्ही त्यांच्याही मांडीला मांडी लावून बसताय. मग उद्या काही जण म्हणतात उद्या दाऊद इब्राहिम सुद्धा आला तरी त्याच्यावरती हे गोमूत्र शिंपडून त्याला पक्षामध्ये घेतील, घेऊ शकतात. आणि हिंदुत्वाचा ठेका काय फक्त भाजपने नाही घेतलेला आहे. मी तर त्यांना जाहीर आव्हान देतोय की जर भाजपा खरंच हिंदुत्ववादी असेल ना आणि आम्हाला हिंदुत्व स्वीकारण्याचा प्रयत्न करत असतील तर आधी त्यांच्या फडक्यावरचा त्यांनी हिरवा रंग काढून दाखवावा.
त्यांनी आपली शिवसेना का फोडली? कारण आपला भगवा जो डौलदारपणाने फडकतोय त्याला कुठेतरी डाग लावायचा. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगतोय की आपल्या भगव्यावरती, आपला भगवा भगवाच आहे, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे, हिंदुत्वाचा भगवा आहे. त्याच्यावरती निशाणी छापू नका, निशाणी वेगळी छापा. कारण भाजपचा तोच एक धंदा आहे, भगव्यामध्ये फूट, ह्याचा भगवा वेगळा, त्याचा भगवा वेगळा, ह्याचा भगवा वेगळा. नाही, भगवा हा भगवाच आहे, भगवा हा एकच आहे. भगवा छत्रपती शिवरायाचाच भगवा आहे जो शिवसेना प्रमुखांनी आपल्या हातात दिला. आणि आज मला समाधान आहे, आनंद आहे की अनेक ठिकाणी आपले भगवे जे पहिले आपण लावत होतो ते भगवे पुन्हा डौलाने फडकताना मला दिसत आहे. निशाणी आपली मशाल आहेच, तशी आपली पूर्वीची सुद्धा निशाणी होतीच, पण कधी आपण झेंड्यावरती निशाणी नव्हती छापली, कारण आपली ती ओळख ही भगवाच आहे. हा भगवा म्हणजे शिवसेनाच, ही शिवसैनिकाचीच निशाणी आहे. त्याच्या पलीकडे दुसरा कोणी तो भगवा हातात घेण्याचं धाडसच करू शकत नाही.
हा आवाज कुणाचा?
तर ते एक सुरू करा. आणि त्यांनी जे काही भ्रम सुरू केलेला आहे हिंदुत्वाबद्दल, यांचं म्हणजे भाजपचं हिंदुत्व हे बेगडी हिंदुत्व आहे, आपलं हिंदुत्व हे वेगळं आहे आणि यांचं देशप्रेम सुद्धा हे बेगडी देशप्रेम आहे. आणि म्हणून तुम्ही ज्या वेळेला प्रचाराला लागाल तेव्हा भाजपच्या या ढोंगाला बळी पडू नका, अपप्रचाराला तुम्ही बळी पडू नका आणि जनतेला सुद्धा बळी पडू देऊ नका. त्यांच्यावरती टीका करताना त्यांच्या कारभाराचे वाभाडे काढा. जसं मुंबई महापालिका त्यांनी लुटले, छत्रपती संभाजीनगर महापालिकेत सुद्धा आता काय शिल्लक ठेवलं असेल मला माहिती नाहीये. जिथे जातील, अहो साधी गोष्ट आहे, आपण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून मुंबईमध्ये सुरुवात केली. योजना संपूर्णपणे आपली, मांडणी पूर्ण आपण केली. सुरुवात करताना आपलं सरकार पाडलं गेलं आणि फीत त्यांनी कापली. बरं, फीत कापली हरकत नाही, ठीक आहे. शेवटी आपला उद्देश काय होता की गोरगरिबांना स्वस्तात किंवा मोफत तिकडे उपचार मिळाला पाहिजे. ठीक आहे, रिबीन तुम्ही कापताना कापा, हरकत नाही, पण सेवा द्या. ठाण्यामध्ये एक त्यांनी म्हणजे ठाण्याची एक मी बातमी वाचली की तिकडे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आणि आतमध्ये काय साड्यांचं दुकान. हा एवढा भ्रष्टाचार करतात. तर भ्रष्टाचार काय केलाय तो नेमकेपणाने बोट ठेवा. आपण चांगलं काम काय केलंय ते नेमकेपणाने लोकांना सांगा. आपण चांगलं काम काय करणार आहोत ते नेमकेपणाने, म्हणजे नुसतंच आग पाखड करून चालणार नाही. एखादा पक्ष नालायक आहे हे सांगणं बोलणं खूप सोपं आहे, पण आता आपण सांगू का शकतो? कारण 2.5 वर्ष आपण सरकार यशस्वीपणाने चालून दाखवलेलं आहे. अगदी जागतिक आणीबाणीसारखं संकट, आणीबाणीच होती ती, जागतिक आरोग्यातली आणीबाणीच होती. त्या कठीण काळात सुद्धा मला अभिमान आहे एका गोष्टीचा किंवा समाधान आहे, तुमच्या सहकार्यामुळे त्या काळात देखील महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा, माझा नाही, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा नंबर हा देशात नंबर 1 होता.
आणि आता जर बघाल तर लाज वाटते, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा नंबर 10वा आहे आणि महाराष्ट्र देशामध्ये नंबर 1 वर आहे, पण तो भ्रष्टाचारामध्ये नंबर 1 वर आहे. हा एवढा फरक गेल्या 3-1 वर्षामध्ये झालेला आहे. हे लोकांना नीट दाखवा आणि लोकांच्या डोळ्यावरची जी पट्टी त्यांनी बांधली, संभ्रम घोटाळा, हा संभ्रम घोटाळा दूर केलात ना तरी लोक स्वतःहून येऊन आपल्याला मत देतील. आणि परत एकदा सांगतो की खैरे साहेब तुम्ही आहात, बाजूला विनोद आहेत, तिकडे सुभाष आहेत, अगदी मी सुद्धा आता त्या ज्येष्ठांच्या यादीमध्ये आलेलो आहे. आपली जबाबदारी आता पुढची पिढी हा भगवा झेंडा घेऊन पुढे जाईल कशी, त्याला मार्गदर्शन करणं ही आहे, ही आपली जबाबदारी आहे. आणि ज्या वयामध्ये सुभाष तुम्ही, मला आठवते 87-88 साल, काय वय होतं तुमचं? हा, 24. आणि कोण होतं तुम्ही, किती पैसे घेऊन आला होता शिवसेनेत आणि काय किती पैशात लढलो होतो महापालिका? हा, 70,000मध्ये 27 नगरसेवक, 3,000 रुपये, 3,000 मध्ये खैरे साहेब गुलमंडी ऑर्डर जिंकले होते. मग आहे ना, लोक देतात की नाही पैशाला? लोक सगळेच काही लोक गद्दार नसतात, सगळीच लोक लाचार नसतात. आत्ता उलट संधी आहे. मी नेहमी संकटामध्ये संधी शोधणारा माणूस आहे. जेवढं संकट मोठं तेवढी संधी मोठी. आता सगळे तिकडे जात आहेत आणि महाराष्ट्र आज देखील आपल्याकडे आशेने आणि अपेक्षेने बघतोय, कारण महाराष्ट्राला फक्त आणि फक्त आशा ही आपल्यासाठी, आपल्यावरती आहे. कारण ही लोक गेलेले नाही, तुम्ही पण जाऊ शकत होतात ना, तुम्हाला सुद्धा तिकडे गेल्यानंतर पोट कल्याण झालं असतं की नाही? मग नाही गेलात. लोक परीक्षा बघतायत, कोण विकाऊ कोण आहेत आणि टिकाऊ कोण आहेत. विकाऊ जाऊ देत, विकले, त्यांचा भाव 50 कोटी आणि सगळं ठरलेलं आहे, त्यांच्यावरती आता सारखं बोलण्याची गरज नाही. आपली निष्ठा ही महाराष्ट्राच्या मातीशी आणि महाराष्ट्राच्या मातेशी आहे, हे ज्या दिवशी लोकांना आपण पटवून देण्यात यशस्वी होऊ त्यावेळेला या सगळ्या माता आणि महाराष्ट्राची माती आपल्याला भरभरून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. असो, एकदा बोलायला लागलं तर मग थांबता नाही येणार, पण मला परत आता मुंबईला जायचं आहे. तुम्ही लवकरात लवकर गटप्रमुख एकदा नेमा आणि त्यांच्या मेळाव्याला मी परत एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धवजी ठाकरे आणि सर्व नेत्यांचं.